हॅलो ट्रॅव्हलर्स, हो हो आजचं लोकेशन एक्सप्लोअर करायचं आहे, बट त्या अगोदर माझा एक छोटासा इंट्रो होऊन जाऊन देत. तर या सुंदर निसर्गाचा आनंद घेत आज आपण जाणार आहोत मालवणला, पण सिंधुदुर्ग किल्ला नव्हे तर राजकोट किल्ला पाहायला. हे लोकेशन तुम्हाला गुगल मॅपला सहज मिळून जाईल. या किल्ल्याचा बाहेरून लूक काहीसा असा आहे व आतमध्ये प्रवेश केल्यानंतर महादेवांचं छोटंसं मंदिर पाहायला मिळेल आणि समोर आहे छत्रपती शिवाजी महाराजांची भव्यशाली मूर्ती, ज्याचं रिकन्स्ट्रक्शन करून पुन्हा याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि ही मूर्ती इतकी सुबक व सुंदर आहे की बघतच राहावंसं वाटतं. चला तर याचा थोडासा इतिहास पण जाणून घेऊया. राजकोट किल्ल्याची उभारणी छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे चौसष्ट ते सोळाशे सदुसष्टच्या दरम्यान केली होती. इसवी सन सतराशे सहासष्टमध्ये इंग्रज व करवीरकर यांच्यात झालेल्या तहानुसार राजकोट किल्ल्यात इंग्रजांनी वखारीसाठी व मोठ्या जहाजांना उभे राहण्यासाठी परवानगी मागितली होती. बरं, आत्ताचं महत्त्व काय तर मालवण मेढा राजकोट येथे नौदलाकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुनराकृती भव्य पुतळा उभारण्यात आला आहे आणि हा पुतळा पहिल्या पुतळ्यापेक्षा उंच आहे. साधारण एक्क्याण्णव फूट या पुतळ्याची उंची तर बेस दहा फूट आहे. हे ठिकाण आता पर्यटकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. सध्या इथे गर्दी बरीच आहे आणि समोर आहे शांत, सुंदर आणि छान असा समुद्र, अगदी मनाला भावेल असा. बरं, आला तर प्लीज कचरा करू नका, निसर्गाचा आनंद घ्या आणि तुम्ही शिवरायांच्या अगदी जवळ आहात याचे भान ठेवा. बाकी तुम्हाला राहण्याची, जेवणाची संपूर्ण सोय इथे मिळून जाईल आणि मालवणचे मासे ट्राय करायचे असतील तर मच्छी मार्केटही तुम्हाला इथे जवळ आहे, जिथे तुम्हाला अगदी फ्रेश फिश भेटतील. बाकी उरलेली सुरलेली सगळी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.